नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे शिवाजी महाराज चौकामध्ये अ, घर विक्रीसाठी आलेलं आहे. Size पंचवीस बाय पन्नास आहे, साडेबाराशे स्क्वेअर फूट आहे, दहा हजार रुपये स्क्वेअर फुटाने अ, या घराची किंमत आहे. ज्यांना पाहायचं तर पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे शिवाजी महाराज चौकामध्ये अ, घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा.